नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भारताचे सुप्रसिद्ध तबलावादक Zakir Hussain यांचं 15 डिसेंबर 2024 रोजी सॅन फ्रान्सिस्को, अमेरिका येथे निधन झालेलं आहे. Zakir Hussain यांच्यावरती काही स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. ते नेमके काय प्रश्न असू शकतात याची माहिती आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. Zakir Hussain यांना काही पुरस्कार आणि सन्मान मिळालेले आहेत. यावरतीच स्पर्धा परीक्षेमध्ये करंट अफेअर या टॉपिकवरती प्रश्न विचारू शकतात. नेमके कुठले पुरस्कार आणि सन्मान आहेत ते आता आपण पाहू. त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे 1988 रोजी, पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे 2002 रोजी आणि नुकताच म्हणजे 2023ला भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना पद्मविभूषण पुरस्कार मिळाला होता. हे भारत सरकारने त्यांना दिलेले राष्ट्रीय पुरस्कार आहेत. ग्रामी पुरस्कार त्यांना 1992 साली प्लॅनेट ड्रॅम या अल्बमसाठी मिळाला होता. त्यानंतर कालिदास सन्मान, संगीत नाटक अकॅडमी अवॉर्ड यासारख्या अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी त्यांचा सन्मान केला गेला होता. Zakir Hussain यांचा जन्म मुंबई येथे 1951 रोजी झाला होता आणि त्यांचा मृत्यू 15 डिसेंबर 2024 रोजी झालेला आहे. Zakir Hussain यांच्यावरती जर काही प्रश्न विचारले तर यावरतीच प्रश्न विचारू शकतात, त्यामुळे व्यवस्थितरित्या याची नोट करून ठेवा आणि येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये जर प्रश्न आला तर तुमचा चुकता कामा नये, त्यामुळे व्यवस्थित याची तयारी करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण यासारख्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षेच्या अपडेटसाठी तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.